माझं म्हणणं हेच आहे, चौदा गावामध्ये शासकीय जमीन आहे, चौदा गावामध्ये पाण्याचं स्रोत आहे, चौदा गावामध्ये. आणि माझं दुसरं म्हणणं हे होतं की सर्व हे आहे आणि शासकीय जमीन अवेलेबल आहे, सिडको आहे, एम I D C आहे, त्यांना जागा अक्वायर करून, शासकीय जमिनी अक्वायर करून त्याच्यावरती पर्याय फंड उभा राहू शकतो. एवन कशाला इकडे आमच्या नव्या मुंबईमध्ये आडवली भुतवली तर ती तीनशे साडेतीनशे एकर जमीन आहे. जी तीनशे एकर जमीन आहे ती सिडको मार्फत अक्वायर करावी. ती जर सिडको मार्फत जर अक्वायर केली तर आमच्या बेलापूर पट्टीतील गावचा आपला गावांचा विषय जो साडेबारा टक्केचा पेंडिंग विषय तो सुद्धा निकालात निघेल आणि त्याच्यापासून येणाऱ्या उत्पन्नाच्या माध्यमातून चौदा गावाचा विकास सुद्धा होऊ शकेल. हे हे सर्व गोष्टी समोर आहेत. काय ना कोणी आणि आता परत मग वेगळ्या आणि मला माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत आमच्या बरोबर चौदा गावची लोक होती. दोन हजार सात साली ही एकोणतीस गावाला जोडली गेली, तेव्हा दोन हजार सात साली कोण पालकमंत्री होता, तिथला कोण आमदार होता, ह्या सर्व गोष्टी विचारात घ्यायला पाहिजे ना. तुम्हीच सर्व होतात आणि आता तुम्हीच एक एकदा बोलणार तुम्ही घ्या आणि एकदा बोलणार तुम्ही नकोय. मी नव्या मुंबईवरती जर अन्याय होत असेल तर मी नव्या मुंबईच्या बाजूने आहे, माझं म्हणणं हे आहे. पण यांना आत्ताच का सुचलं ही गोष्ट? मग घ्यायचीच नव्हतं ना त्यावेळेस. दोन हजार सोळाला का सुचलं नाही यांना? दोन हजार सोळाला का सुचलं नाही? महासभेत का ठराव आणला? मग त्यावेळेस जर आपल्याकडे सात हजार करोड जमा असतील तर तेव्हाच मग चौदा गावाला घ्यायला पाहिजे होता. मग तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते तर मग घेतला का?
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.